जे आघाडीबाबत गंभीर असतात, राज्याविषयी, देशाविषयी, देशातल्या प्रश्नांविषयी जे गांभीर्यानं राजकारण करू इच्छितात, त्यांनी आघाडीचा धर्म म्हणून समाज माध्यमांवर व्यक्त होणं बरोबर नसतं. आमच्यापैकी कोणीही जरी आमच्यामध्ये काही चर्चा सुरू असेल तरी आम्ही कधी जाहीरपणे किंवा समाज माध्यमांवर कधी व्यक्त झालेलो नाही, इतकंच मी सांगू इच्छितो. आणि परत सांगतो, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना ह्याच्यामध्ये जागा वाटपासंदर्भातली बोलणी संपलेली आहेत. कोणतीही चर्चा आता शिल्लक नाही आणि फक्त त्या संदर्भातल्या घोषणा कधी करायच्या ते आम्ही ठरवू. वंचित बहुजन आघाडी यांना आम्ही 4 जागांचा प्रस्ताव दिलेला आहे आणि त्या 4 जागा वंचित बहुजन आघाडीनं ज्या आमच्याकडे मागितल्या, जी यादी दिली, त्यातल्या उत्तम 4 जागा आम्ही त्यांना देऊ इच्छितो.
महायुतीमध्ये जागा वाटप तर होईलच, परंतु जी काही ह्यांची बाकीच्या लोकांची जी काही आघाडी आहे त्या आघाडीमध्ये आता बिघाडीला सुरुवात झालेली आहे. मुळामध्ये युती करताना हे संकेत असतात की जोपर्यंत परिपूर्ण युती होत नाही तोपर्यंत कोणत्याही उमेदवाराची नावाची घोषणा करू नये. परंतु एकीकडे पाहिलं तर शरद पवार साहेबांना, दुसरीकडं उद्धव ठाकरे साहेबांना, यांना सर्वांना उमेदवार घोषित करण्याची घाई लागलेली. त्यांनी एक केलं म्हणून यांनी एक केला, म्हणजे आणखी त्यांची आघाडी झालेली नाही. मी पूर्वी सुद्धा सांगितलं होतं की यांची आघाडी होणार नाही हे वारंवार मी स्पष्ट केलं होतं. आता वंचितचा प्रकाश आंबेडकर साहेब मला वाटतं पूर्णपणे त्यांच्यापासून बाजूला गेलेले आहेत. काँग्रेस हे आता यांनी केलेल्या जाहीर केलेल्या उमेदवारामुळं आता त्यांची सुद्धा अडचण झालेली आहे. त्याबद्दलचं संजय निरुपमांनी आपलं नाराजी व्यक्त केलेली आहे. म्हणून या आघाडीमध्ये आता लाथाळ्याशिवाय तुम्हाला काय पाहायला मिळणार नाही. एकमेकाला लाथा मारणं, एकमेकाला एकमेकाचा पाय ओढणं हा प्रकार आता आघाडीमध्ये सुरू झालेला आहे. म्हणून ज्यांचे विचार कधी मिळाले नाहीत, जे कधी एका विचाराने एकत्र आले नाहीत, त्यांच्याबरोबर उबाठा गट गेलेला आहे आणि म्हणून आता ही आघाडी होणे शक्य नाही हे आता तर आपल्याला दिसून येईल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.